नमस्कार, मी विशिता. आज तुमच्यासोबत traveling vlog घेऊन आलेली आहे. आज आम्ही निघालो होतो सकाळी सकाळी नाशिकला जायला. नाशिकपासून 1 तासाच्या अंतरावर आमचं गाव आहे. त्या ठिकाणी आमची मस्त अशी शेती आहे आणि त्या ठिकाणी आम्ही पावसाळ्यात तर जातच असतो, कारण पावसाळ्यात त्या ठिकाणी जायची मजाच खूप वेगळी असते आणि अशा दिवसांमध्ये मस्त सगळीकडे हिरवंगार असतं आणि प्रवास करायलाही खूप छान वाटत असतं. तर चला म्हटलं तुमच्यासोबतही traveling vlog शेअर करते. 1-1.5 तासानंतर आम्ही ब्रेकफास्ट करण्यासाठी थांबलो. तर माझ्या मुलाला आज मॅकडॉनल्डचा बर्गरच खायचा होता. तर म्हटलं चला त्याची इच्छा पूर्ण करू आणि आम्ही ब्रेकफास्टसाठी थांबलो. नाशिकला जाताना नाशिक हायवेलाच हा फूड हब लागत असतो. तर या ठिकाणी मस्त असा बर्गर मिळतो आणि मॅकडॉनल्डचा बर्गर तर खूपच आवडतो, त्यामुळे आम्ही त्या ठिकाणी थांबलो आणि ब्रेकफास्ट करण्यासाठी निघालो. बघा गर्दी किती आहे, पावसाळा आहे. आपल्याला वाटतं पावसाळ्याचं कोणीही घराबाहेर निघत नसेल, पण जेव्हा आपण घराबाहेर पडतो तर गर्दीच गर्दी असते, ट्रॅफिक तेवढी जाम असते. पण नशीब आज बिलकुलही ट्रॅफिक नव्हती, त्यामुळे आम्हाला पूर्णपणे नाशिकला जाताना रस्ता हा मोकळाच आढळला. या ठिकाणी आम्ही ब्रेकफास्ट करण्यासाठी थांबलो आहे. तर आमच्या आधीच बघा किती साऱ्या गाड्या आलेल्या आहेत, कारण इथे ब्रेकफास्ट हा खूप छान असा मिळत असतो आणि मॅकडॉनल्डचा बर्गरही माझ्या मुलाच्या खूप आवडतीचा आहे. तर मस्त असे 2 बर्गर आम्ही ऑर्डर केले. माझ्या मिस्टरांनी वडा उसळ घेतली होती आणि मी सँडविच मागवलं होतं. तर अशा प्रकारे त्यासोबत या ठिकाणी स्ट्रॉबेरी शेकही मागवला होता. त्याला असं झालं होतं मी कधी एकदाचा बर्गर खातो, त्याला व्हिडिओ काढस तर सुद्धा दम नव्हता. त्यानंतर माझं सँडविचही आलं. मस्त असं व्हेज ग्रिल सँडविच ऑर्डर केलं होतं. सँडविचही टेस्टी होतं. चला आता आम्ही खाऊन घेतो आणि परत भेटतो. त्यानंतर आम्ही ब्रेकफास्ट झाल्यानंतर निघालो. त्यानंतर या ठिकाणी बाहेरच असे बरेचसे खेळणीची दुकानं असतात. तर मुलांनाही असे खेळणीचे दुकान पाहिलं की मुलांना काही ना काही घ्यावं वाटतं. त्यानंतर या ठिकाणी बरेच असे काही काही नवीन वस्तू होत्या. ह्या कॅप्सूल तुम्हाला दिसत आहे ना, या कशा आहेत, या आपण पाण्यामध्ये टाकल्या ना तर हे वरती तुम्हाला रॅबिटचं चित्र दिसत असेल. तर अशाच प्रकारे 12 कॅप्सूल आहेत तर 12 प्रकारचे ॲनिमल तयार होतात. मला ते अगदी नवीनच वाटलं, मी हे कुठेच बघितलेलं नव्हतं. तुम्ही बघितलं होतं की नाही हे मला कमेंट्स करून नक्की सांगा आणि तुम्ही तर ट्राय केलेला आहे का नाही तेही मला सांगा. कारण त्या ठिकाणी मी विचारलं तर तो बोलला की ही कॅप्सूल गरम पाण्यात टाकली की याचा आपल्याला ॲनिमल्स तयार होतो. आणि मग हे बघून तर माझ्या मुलाला खूपच आनंद झाला, तो घ्यायच्या मागेच लागला. त्यानंतर मस्त अशा या स्टॅच्यूबरोबर फोटो काढला. त्याला इथून निघावंसंच वाटत नव्हतं. त्यानंतर परत पुढच्या प्रवासासाठी आम्ही निघालो.
नाशिकला जाताना मस्त असं हिरवगार सगळीकडे झालेलं होतं. त्यानंतर लागतो तो कसारा घाट. कसारा घाटात तर बघण्यासारखे दृश्य असता. आम्ही हा नाशिक kalyan to nashik Kasara ghat मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. पुढच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला नाशिक टू कल्याण कसारा घाट शेअर करणार आहे. तोही घाट बघायला खूपच छान आहे आणि हाही घाट हा जुना घाट आहे. तर हा घाट थोडासा छोटा आहे, पण याची दृश्यही खूप छान आहेत. आता तुम्हाला एवढे दिसत नसतील, पण रिअल बघण्यात खूपच छान वाटत होतं. मस्त असे छोटे छोटे वॉटरफॉल हे पावसाळ्यामध्ये वाहतच असतात, बघायला ते खूपच छान वाटतं. पाऊस चालू होता त्यामुळे आम्ही या ठिकाणी थांबलो नाही. म्हटलं थोडा पाऊस थांबल्यानंतर पुढे जाऊन थांबू. या ठिकाणी जागजागी असे स्वीट कॉर्न घेऊन लोक बसलेले असतात. मस्त असे ते गरम गरम भाजून देतात आणि ते खायची मजाच खूप वेगळी असते. मस्त असा पाऊस होता, रिमझिम पाऊस, जास्त जोरातही नव्हता, त्यामुळे प्रवास करण्यातही खूप छान वाटत होतं. जास्त जोरात पाऊस असला की आपल्यालाही भीती वाटते. बघा, इकडून ट्रेन चाललेली होती. हे दृश्य बघायला मुलांना तर खूपच आवडत असतं. माझ्या मुलाला तर ट्रेन बघायला खूपच आवडते. बघा, हा एक दुसरा वॉटरफॉल आपल्याला दिसला आहे. त्यानंतर या ठिकाणी आम्ही म्हटलं थोडेसे फोटोशूट करू आणि मस्त असा निसर्ग हा एन्जॉय करू. त्यानंतर या ठिकाणी स्वीटकॉर्न आम्ही भाजून खाण्यासाठी थांबलो. बघा, आताची एकदमच वेगळी सिस्टीम निघालेली आहे. अशा प्रकारे ते आपल्या भट्टीला हवा हे करत असता आणि स्वीटकॉर्न भाजत असता. मस्त असं स्वीटकॉर्न त्यांनी भाजून दिला आणि मस्त असं लिंबू, मीठ, मिरची लावून दिला. तोही आता मस्त खाऊन एन्जॉय करतो. त्यानंतर आम्ही घाट संपल्यानंतर तुम्हाला हे जे मंदिर दिसत आहे ना, हे घंटाळी देवीचं मंदिर आहे. जर तुम्ही कधी नाशिकला जात असाल तर या मंदिरात जरूर जा. खूप छान असं देवीचं मंदिर आहे. त्यानंतर पुढे जाऊन आपल्याला पाथर्डी फाट्याजवळ जैन मंदिर लागतं, तेही बघण्यास खूप छान आहे. हे एरोप्लेन आलं की माझा मुलगा खूप खुश होतो. त्याला असं वाटतं आता आपलं नाशिक आलं. या ठिकाणी बटरफ्लाय गार्डन पण आहे. या गार्डनलाही आम्ही नेहमी जात असतो. छान असं गार्डन आहे, पूर्ण जंगल आहे आणि मस्त असे ॲनिमल्स ठेवलेले आहेत आणि मुलांना तर गार्डन म्हटलं का खूपच आवडतं. त्यानंतर आता आम्ही नाशिक संपल्यानंतर आमचं गाव आलं आहे. एक तासानंतर वडनेर गावातून आम्हाला आमच्या गावी जावं लागतं. तर त्या ठिकाणून आता आम्ही वळालो आहे.
बघा, अजूनही खेडेगावामध्ये पाणी हे लांबून आणायला लागतं. तुम्ही व्हिडिओत बघितलंच असेल, एक बाई डोक्यावर 2 हंडी, कमरेवर एक हंडा घेऊन चाललेली होती. खेडेगाव आहे पण मस्त अशी मोठी इंग्लिश मीडियम स्कूल इथे झालेली आहे. खेडेगावातही आता बऱ्याच सुधारणा होत आहे. या ठिकाणी स्वामी समर्थ केंद्रही आहेत. नवीनच हे मंदिर झालेलं आहे. त्यानंतर पुढे गेल्यानंतर आम्ही एका ठिकाणी थांबलो. मस्त असा पाऊस पडलेला होता, त्यामुळे पाण्याचा तलाव साचलेला होता. त्या ठिकाणी एक गुराखी आपल्या गायी चरण्यासाठी घेऊन आलेला होता. हे दृश्य बघायला खूप छान वाटतं आणि आजकालच्या मुलांना तर ह्या सगळ्या गोष्टी बघायलाही मिळत नाही, कारण आपण शहरात राहतो, त्यामुळे सगळीकडे बिल्डिंग बिल्डिंग दिसत असतात. तर या ठिकाणी जर मुलांना सुट्ट्यांमध्ये किंवा पावसाळ्याच्या दिवसांमध्ये घेऊन आलो तर मुलांनाही बऱ्याच गोष्टींची माहिती होते. हे आमचं घर आहे, गावाकडचं घर आहे. अगदी वणीचा डोंगर आहे ना, त्याच्या पायथ्याशी आहेत. जसं आपण वणीच्या डोंगरला घाट चढतो ना, त्या घाटातून खाली जे गाव दिसतं ना, तेच गाव आमचं आहे. माझे मिस्टर चाललेले आहे. घरापर्यंत पावसाळ्यामध्ये गाडीही जात नाही. ह्या आमच्या मावलाई आहेत, गावच्या माऊली आहेत. तिथे मी दर्शन घेतलं आणि पुढे घरी जाण्यास निघाली. घरापासून अगदी 5 मिनिटाच्या अंतरावर आहे. त्यानंतर इथे पाण्यासाठी आम्ही टाकी बांधलेली आहेत आणि इथून आमचं घर हे सुरू होतं. मस्त असं जांभळाचं झाड आहेत. त्यानंतर आम्ही थोडा वेळ नंतर जेवणं केली. त्यानंतर माझ्या सासूने आम्हाला कारल्याचे बिया आणि भोपळ्याच्या बिया दाखवल्यात. म्हटलं चला आपण लावून देऊ. माझी सासू बोलली की माझ्या हाताने येत नाही, बघू तुमच्या हाताने येतात का. तर मग माझी मुलगी हे लावत आहे. त्यानंतर मी पुढे लावलेले आहेत आणि माझ्या मुलाने लावलेले आहेत. अजून 1-2 महिन्यानंतर आम्ही इथे आलो की तुम्हाला आम्ही हे नक्कीच शेअर करेल आणि कारल्याची झाड वेल आले की नाही आणि त्याला कारली लागली की नाही हे तुम्हाला दाखवेल. या ठिकाणी कारले, भोपळा, डांगर असे 2-3 प्रकारचे आम्ही वेल लावलेले आहेत. माझ्या मुलालाही खूप हौस, तो म्हणतो मलाही लावू दे, त्यामुळे त्यांनी हे लावण्यासाठी सुरू केले. जर आपण असं अधूनमधून खेड्यामध्ये आपल्या फार्म हाऊसमध्ये येत राहिलो तर मुलांनाही बऱ्याच गोष्टी माहीत होतात. मुलांनाही प्रत्येक गोष्ट आपल्याला समजून सांगायला लागते, पण जी आपण अगदी त्यांच्या हातून प्रत्यक्षात करून घेतली तर मुलांच्या पटकन लक्षात राहते. आता या ठिकाणी त्यांनी जी कारल्याचे भोपळ्याच्या बिया लावल्या आहेत तर त्याला अशी उत्सुकता आली आहे की ते झाड हे कधी मोठं होईल आणि त्याला कारली भोपळा कधी येईल. बघा, मस्त अशी आळूची पानं आहेत, गावरान अळू आहेत. त्यानंतर तिथेच एक पेरूचं झाडही आहे, मस्त असे पेरू लागलेले आहेत.
या ठिकाणी आमची आंब्याची बी झाडं खूप आहेत. मी तुमच्यासोबत आंब्याचीही झाडं शेअर केलेली आहे. उन्हाळ्यात आली होती त्यावेळेस मी तुमच्यासोबत चुलीवरच्या मटणाची रेसिपी शेअर केली होती. त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मस्त अशी आंब्याची झाडं दाखवली होती आणि आंबेही दाखवले होते. आता ह्या झाडाला मस्त असे पेरू लागलेले आहेत. बघा, मस्त अशी आमची ही शेती आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि तुम्हाला असेच गावचे व्हिडिओ बघायचे असतील तर तेही कमेंट करून सांगा, मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईल. आणि अजून काय तुम्हाला बघायचं आहे तेही तुम्ही कमेंट्स करून सांगू शकता. सप्तशृंगीच्या डोंगराच्या पायथ्याशी आमचं हे गाव आहे. बघा किती आंब्याची झाडे आहेत. त्यानंतर हे फोटो तुमच्यासोबत मी शेअर करत आहेत. कसारा घाटात काढलेले फोटो आहेत. माझी मुलगी, मुलगा, त्यानंतर आम्ही तिघंही या ठिकाणी आहोत. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा.